आपल्या घरामध्ये कोणीतरी एक जण नक्कीच असतं की ज्याला सकाळचा चहा पिल्याशिवाय तरतरी येत नाही किंवा त्यांची सकाळची सुरुवातही होत नाही. इथे मी आज टपरीसारखा चहा घरी कसा बनवायचा ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, फक्त योग्य पद्धत वापरायची आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी या ग्लासने 2 ग्लास चहा बनवणार आहे. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणत्याही कपाने पाणी ओतू शकता. तर इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. आपण काय करतो, पाणी टाकलं की लगेच साखर, चहा पावडर आणि आलं टाकतो. असं न करता आपल्याला काय करायचं आहे, हे पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी अर्धा इंच आलं असं कुटून किंवा ठेचून घेतलेलं आहे. असं केलं म्हणजे हे आल्यातला जो रस आहे ना तो अगदी छान असा या पाण्यामध्ये मिक्स होतो आणि चवही येते. त्यानंतर एक वेलचीही इथे मी कुटून घेतलेली आहे. इथे मी एक चिमूट काळी मिरी टाकलेली आहे. एक मिरी मी अशी ठेचून घेतलेली होती. त्याचबरोबर एक लवंगही याच्यामध्ये टाकलेली आहे. आलं टाकलं म्हणजे काय होतं, ते पोटाला पचण्यासाठी चांगलं असतं. इथे बघा, 2 मिनिटानंतर पाण्याचा कलरही चेंज झालेला आहे. सर्व मसाले मी 2 मिनिटे कमी गॅसवरतीच छान असे शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी सेम ग्लासने बरोबर 1.5 ग्लास याच्यामध्ये दूध ओतलेलं आहे. आता भरपूर जण म्हणतील की 1.5 ग्लास पाणी आणि 1.5 ग्लास दूध ओतलं तर 3 कप चहा तयार होईल, पण तसं होणार नाही, कारण आपण मसाले आणि बाकीचे सर्व साहित्य शिजवून घेत आहे तोपर्यंत याच्यातलं जे प्रमाण आहे ना ते कमी होतं. तर बघा, दूध टाकूनही मी 2 मिनिटे कमी गॅसवरती छान असं उकळवून घेतलेलं आहे. आता या दुधाचाही कलर हलका हलकासा चेंज व्हायला लागलेला आहे. जसजसं मसाले या दुधामध्ये मिक्स होतात तसतसं या दुधाचाही कलर आहे ना तो हलकासा क्रीमी होतो. त्याचबरोबर हा जो चहा आहे ना तो घट्ट तयार होतो. दूध 2 मिनिटे शिजवून घेतलं की तुम्ही म्हणाल आता याच्यामध्ये चहा पावडर टाकायची, तर तसं नाही. जर तुम्ही या स्टेजला चहा पावडर टाकलं तर चहा आहे ना तो कडवट लागू शकतो. चहा पावडर न टाकता आपल्याला इथे साखर टाकायची आहे. तर मी या चमच्याने बरोबर 2 चमचे साखर टाकलेली आहे. टपरीवरचा चहा असतो ना तो जास्त गोड नसतो, त्यामुळे
2 कटिंग चहासाठी 2 चमचे साखर अगदी योग्य प्रमाण आहे.
साखर टाकली की असं आपल्याला हलवायचं आहे, जेणेकरून या दुधावरती साय येत नाही. जर तुम्ही असं हलवलं नाही तर या दुधावरती साय येते आणि साखर छान अशी आपल्याला या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेचा गोडवा आहे ना तो चहामध्ये चांगला उतरला जातो. तर बघा 2 मिनिटे साखर टाकून छान असं याला उकळी येऊ दिलेली आहे. आणि इथे बघू शकता या दुधाचा कलर आहे ना तो पांढरा राहिलेला नाही, थोडासा आणखी जास्त क्रीमी कलर आलेला आहे. तर काय होतं, हे जे मसाले आहेत ना तेही छान या दुधामध्ये मिक्स झालेले आहेत. आता थोड्या वेळानंतर इथे मी 1.5 चमचे इथे मी चहा पावडर टाकलेली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची चहा पावडर टाकू शकता. आता लगेच आपल्याला व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं चहा पावडर ही छान अशी याच्यामध्ये मिक्स होते, लगेच याला कलर येत नाही. जसजसं चहा पावडर याच्यामध्ये शिजली जाते ना तसतसं व्यवस्थित चहाला कलर येतो. जर तुम्ही चहा पावडर अगोदरच टाकली ना तर चहा कडवट होण्याची शक्यता असते. जर जास्त चहा पावडर शिजली तर चहाला कडवटपणा येतो, त्यामुळे आपण अशा पद्धतीने शेवटी चहा पावडर टाकायची आहे. बघू शकता चहाचा कलर अगदी सुंदर आलेला आहे आणि चहा अगदी दाटसर किंवा घट्ट दिसत आहे. जसा टपरीवर चहा मिळतो ना अगदी त्याच चहाचा कलर इथे आलेला आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की चहा बनवून पहा. तुम्हाला या पद्धतीने जर बनवला तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने चहा बनवाल. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हा चहा मी एका फुलपात्रामध्ये पेल्यामध्ये गाळून घेत आहे. टपरीवाले सुद्धा काय करतात, डायरेक्ट चहा ग्लासमध्ये न गाळता एखाद्या किटलीमध्ये गाळून घेतात. तर बघा इथे मी हा चहा एका पेल्यामध्ये छान असा गाळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे आपले कटिंग चहाचे ग्लास असतात ना त्याच्यामध्ये इथे मी हा चहा ओतून घेत आहे. इथे मी 1.5 ग्लास पाणी आणि 1.5 ग्लास दूध ओतलेलं होतं, पण बघा बरोबर 2 ग्लास इथे चहा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.